तर नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे आपल्या परीची मुलाखत घेण्यासाठी काही लोक आलेले आहेत. ते कुठल्या चॅनलवरून, कुठल्या न्यूजवरून काही माहिती नाही, त्याच्यामुळं परीला शाळेत घ्यायला आलोय. इकडे आहे बघा ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोण आलंय मुलाखत घ्यायला परीची. मला पण आता त्यांचं नाव डिटेल्स काहीच माहिती नाही किंवा कुठल्या चॅनलवर कुठं येणार आहे. तर चला परी वा परी, मम्मी गेली आणायला. मम्मी बी तिकडेच बसली का काय शाळा शिकत. परीला घेऊन जातोय, परीची मुलाखत आहे. घरी आल्या ते ते शाळा मित्रांनो तिकडं पलीकडं आहे, पण इकडल्या ह्या दोन रूम आहेत त्या इथं बसवलंय लेकरांना. तेव्हा का आली परी. चला बाळा, नीट बोलायचं काय, लाडात बोलायचं नाही. हा बदाम. तर हे सर सोलापूरवरून आले आपले परीची मुलाखत घेण्यासाठी आणि हे एक सर आहेत. सर, आपलं नाव काय म्हणले?
माझं नाव अशोक कांबळे, मॅक्स महाराष्ट्र.
हा, मॅक्स महाराष्ट्र युट्यूब चॅनल आहे आणि मोहोळचेत ना? हा, मोहोळवरून आलेत. आणि हे सर?
माझं नाव Irfan Patel, News 18 local.
Channel काय?
News 18 local.
हा, तर हे दोघ जण आले. झालं म्हणजे शूट करायचं होतं, पण आपल्याला कसं पहिल्यापासूनच आपला प्रॉब्लेम, आपला कॅमेरा झाला कोणी नसतंय. आणि ते दोघं त्यांच्या त्यांच्या सिस्टम मध्ये होते. एक जणांनी माईक पकडला होता आणि एक जणांनी मोबाईल. हा, तर झाली मुलाखत. लवकरच आपली ही मुलाखत येईल, मी तुमच्या पोस्टवर पोहोचवतो. कशी पोहोचवायची ती मला माहिती आहे. <laughs> तर thank you so much मुलाखत घेतल्याबद्दल. ही आमची दुसरी मुलाखत आहे सर. पहिली जी मुलाखत होती, एक मुलगा होता, शेतकरी राजा म्हणून चॅनल आहे त्याचं. तर त्याला परीची व्हिडिओ खूप आवडतात. ते असे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ बनवत आहे. तर मग ते मला म्हणलं की आम्हाला परीची मुलाखत घ्यायची. त्यांनी पहिली मुलाखत परीची घेतलेली. तर thank you so much. Okay. कुठं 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 चालली तू? शाळेत? काय झालं?
उगाच एक नवीन जार घेतलाय, त्याचा टिकर काढून द्या म्हणलं तर देत नाही तो.
अगं, टिकर काढल्यावरती जार कसला दिसल?
दिसू द्या कसला बी.
कसा बी म्हणजे?
कुठे त्याला दाखवाय नाहीच आहे काय म्हणून?
कुठं काय दाखवाय नाही काय काय?
आणि ती काय करणार तू काढून काय करणार त्याचं?
हाताला लावणार.
हाताला लावणार आणि धावणार का सगळ्याला, आमच्या जार आणला, आमच्या जार आणला? हा, सांगायचंय का सगळ्यांना आमच्या इथं जार आणला असं हाताला लावून त्याचं स्टिकर? हा, काल मुलाखत झाली का बोलत नव्हती? म्हण इसरलं माझं बोलायचं. हा ना, इसरली ना? मी तुला काय सांगितलं होतं? प्रश्नाची उत्तरं द्यायची. काय काय बोलते त्याच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची मुलाखत झाली की, सॉरी, मुलाखतीमध्ये.
बरं जाऊ दे, काल काय सुविचार सांगितलं सांग.
काल तू सुविचार सांगितलं का शाळेत?
सात.
सांग चल बरं.
रोज दात घासावे, नेहमी शाळेत जावे, रोज दात घासावे, नेहमी आई वडिलांच्या पाया पडावे.
अजून?
आगळ्या पागळ्यांना मदत करावी.
हां.
चार.
रोज शाळेत जावे, झाडे लावा, झाडे जगवा.
झालं?
पाच झाले, अजून आहेत पाच. अंगण,
आ?
अंगण स्वच्छ.
अंगण स्वच्छ असावे.
हां, तर मित्रांनो, हे असे 4-5 सुविचार होते.
6 झाले.
परी उद्घाटन ते उद्घाटन म्हणतो, भाषणाच्या टायमाला विसरून गेली आहे का नाही? कशामुळे विसरून गेली सांग बरं, कशामुळे विसरली होती?
कशामुळे मनाने.
मनानेच विसरून गेली का? मनाने विसरतेत का? ए बोगॅम्बो, ही बोगॅम्बो रोज परीला शाळेला सोडवायला जातो.
<laughs>
असं गपचूप जर गेलं की माग रडत बसतंय चिवड्या कुठला.
आणि सारखं मम्मा मम्मा आई.
वैताग दिलाय बघा चिवनं, काय सांगायचं मित्रांनो. एवढी मोठी झाली, एवढी खिळती झाली तरी बी लय ताप देते.
होच.
हो चिव, चला जायचं दीदीला सोडवाया,
बाबा, माझ्या हाईट केवढी झाली आहे.
तुला
दीदीला जायचं का सोडवाया? बरं ना, नको रुस नको, चला. बघा कसं लगेच येतंय दीदीला सोडवायचं म्हणलं की. आणि धरा.
मम्मी, थांब बघू दे.
चाललाव काय?
जातो सोडवायला चिवला,
तू
मम्मी,
चिवला म्हणतो परीला.
बाबा,
जा दप्तर आणा.
जा दप्तर आण जा.
इथं नाही, माझ्या हाईट पुरायला लागली.
तर मित्रांनो, परीची मुलाखत घेण्यासाठी खास सोलापूरवरनं लोकमत 18, तुम्हाला माहितीच आहे, चॅनल आहे टीव्हीला आणि यूट्यूब चॅनल आहे.
पप्पा, माझा पाय मी मोठी झाली.
तर आपली बातमी टीव्हीला नाही तर चॅनलला येणार आहे. लोकमत 18 चॅनल, 3-3.5 मिलियन फॉलोअर्स आहेत त्यांचे. आणि जी दुसरं आहे मॅक्स मराठी, त्या मॅक्स मराठीनं पण मुलाखत घेतली तर त्यांचे काहीतरी 8 लाख फॉलोअर्स आहेत यूट्यूबला. तर असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. परीची पब्लिसिटी वाढत चालली, त्यामुळे बरं वाटतंय आम्हाला पण.
हं, हं.
काय बोलू आता, मला काय समजा ना की अजून सांगायचं काय त्यांना,
अजून काय सांगायचं? बदलापूरमधली झालेली घटना,
काय सांगते त्यांना बदलापूर घटनेमध्ये.
आया,
एक संदेश.
बदलापूर घटना तर विषय असा आहे मित्रांनो की जे काय आजकाल 15 दिवसांनी, 20 दिवसाच्या फरकानं, महिन्याच्या फरकानं कुठं ना कुठं एक रेप होतोयच.
बदलापूर मध्ये लय पाऊस चालू आहे.
पण अशी कुठं बातमी येत नाही की रेप केलेल्या माणसाला फाशी दिली आहे भर चौकात. भर चौकात जर फाशी दिली तरच हे वातावरण थांबणार आहे, नाहीतर महिना 15 दिवसाला ह्या बातम्या येतच राहणार आहे. मी म्हणतो फाशी तेव्हा द्या ज्या दिवशी त्याचं सगळं रेकॉर्ड क्लिअर होतंय. पण विषय असा होतोय की काही काही वेळेस एखादी व्यक्ती, निर्दोष व्यक्तीसुद्धा ह्या गोष्टीला बळी जाऊ शकते की त्यांनी रेप न करता सुद्धा कुणीतरी त्याच्यावर गेम केली, कुणीतरी त्याला फसवलंय.
आया.
पण शक्यतो असं होऊ नये, निर्दोष आहे त्यालाच फाशी द्यावी, का तर आजचं कलयुग आहे. त्यामुळे मित्रांनो जपून राहावा, कधी तुम्हाला कोणी फसवल कुठल्या गुन्ह्यात काही सांगता येत नाही. चांगल्या माणसाच्या संगती ठेवा आणि सतत नेहमी नित्य चांगलं काम करत राहावा समाजासाठी, सगळ्यात महत्वाचं फॅमिलीसाठी. है ना?
तुम्ही किती छान काम करताय.
काय काम करायला पाहिजे?
काय करता ते सांगा पहिलं.
काय करीत नाही ती बोल.
काहीच करत नाही म्हणून मी काय करीत नाही म्हणते.
उगं खोटं बोलू नको.
काय
काय करायचंय ते सांग.
मग मी म्हणते ना, काय करताय ते सांगा.
काय करू ते सांग.
काय करू?
हा.
आजचं काम सगळं तुम्ही करा.
धुणं भांडी स्वयंपाक बघ तुझा धंदा.
<laughs> परे चला, कशा आहे हो.
सोलापूरला लय पाऊस झालाय.
लय पाऊस झालाय.
सोलापूरला.
आणि हे तुम्हाला कसं काय कळली बातमी?
ए, मी काय मला तुम्हाला मोबाईल माझ्यासोबत बातमी आलती.
हो. थांब थांब. थांब, हां, काय?
दीदीला सोडून आले म्हणा.
काय?
मी इधर लाव.
अहो,
काय म्हणती मम्मीला सांग.
कुठं चालली आहे? कुठं चालली तू? आरू कुठं चालली? मग आरू कुठं चालली? मग उतर खाली, ये उतराव तिला खाली.
नाही नाही, शाळेत सोडून आलो म्हणून.
Bye bye.
Bye bye.
येतो परीला सोडून.
क्लिप लाव.
बाय.
आई, क्लिप लाव.
जा शाळेत.
चला.
अभ्यास करा. हं? जाऊ.
मिळली.